राज्यात गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिंदे गटात सुरू असलेल्या अंतर्गत धुसफूस आता शिगेला पोहोचल्याचे चित्र दिसत आहे. नव्या सरकारमधील मंत्र्यांचे स्वयंसहाय्यक आणि विशेष कार्यकारी अधिकारी नेमण्याच्या मुद्द्यावरून सध्या शिवसेनेचे मंत्री प्रचंड नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या पीए आणि ओएसडी नेमण्याच्या ऑर्डर रखडल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून यासंदर्भातील फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात पडून आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या बहुतांश मंत्र्यांना स्वयंसहाय्यक आणि ओएसडी यांच्याशिवाय कारभाराचा गाडा रेटावा लागत आहे. त्यामुळे या मंत्र्यांची प्रचंड गैरसोय होत आहे. अनेकदा मागे लागूनही हा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्री कार्यालयावर नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर भाजपचे स्वयंसेवक आणि ओएसडीच्या नेमणुकीसाठी नवी पद्धत वापरण्याचे ठरवले आहे. त्यानुसार आता प्रत्येक मंत्र्याकडे नेमण्यात येणाऱ्या पीए आणि ओएसडीची पार्श्वभूमी तपासली जाणार आहे. या परीक्षेतून ता तावून सुखावून बाहेर पडल्यानंतरच संबंधित पीए आणि ओएसडीची नेमणूक केली गेली केली जाणार आहे. या चळवळीमुळे चावळी अद्याप शिंदे गटाच्या मंत्र्यांना पीए आणि ओएसडी मिळू शकले नाहीत. यामध्ये संजय राठोड, गुलाबराव पाटील, दादा भुसे, शंभूराज देसाई, आकाश आंबीकर यांचा समावेश आहे. उद्योगमंत्री उदयराव सावंत यांनी स्वतः उद्योग खात्यातील प्रधान सचिव आणि ओसी सीईओ यांच्याजवळ नाराजी व्यक्त करत पत्र लिहिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात तसेच उद्योग विभागाचे काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळीवर घेत असल्याबाबत नाराजी पत्रात व्यक्त केली आहे. धोरणात्मक निर्णय, महत्त्वाच्या कामकाजाबाबत आणि कामकाजाविषयी सचिव उद्योग तसेच मुख्याधिकारी, कार्यकारी अधिकारी यांनी नियमित ब्रीफिंग करावी याची दक्षता घ्यावी, असे सूचक दमन पत्रातून अधिकाऱ्यांना भरलं आहे. अधिकारीच परस्पर कारभार कारभार करतात, मंत्र्यांनाही विश्वासात घेऊन घेत नसल्याची खंत सावंत सामंतांनी पत्रातून बोलून दाखवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुती सरकारकडे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग असणे आवश्यक असल्याचं सांग सांगून त्याकरिता पक्षाकडून अनेक मंत्रीमध्ये एक स्वयंसेवक हा पक्षाच्या कामासाठी समन्वय आणि नियुक्त केला जाणार आहे. जिल्ह्यातील कामास विकास कामे आणि कार्यकर्त्यांची कामे सुलभ पद्धतीने व्हावीत यासाठी भाजपचे स्वयंसेवक पदाच्या नियुक्तीवर निवृत्तीचा निर्णय घेण्यात आला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे आदेश काढले आहेत. तसेच महाराष्ट्र भाजपतर्फे सुधीर देऊळगावकर यांची मुख्य स्वयंसेवक या पदावर नियुक्ती करण्यात आल्याचे पत्रही त्यांनी प्रसिद्ध केले होते.